जिंतूरच्या बालक मंदिरशाळेत रंगला 'एकभाकर चुलीवरची' उपक्रम. चिमुकल्यांनी पेटवली चूल, अनुभवले आईचे कष्ट आणि स्वावलंबनाचे धडे. जिंतूर प्रतिनिधी/रामप्रसाद कंठाळे. पुस्तकी ज्ञानासोबतच विद्यार्थ्यांना आयुष्यातील श्रम, जिद्द आणि व्यवहार ज्ञानाची ओळख व्हावी या उद्देशाने शहरातील डॉक्टर सुभाषचंद्र राठी बालक विद्यामंदिर व जिजामाता विद्यालयात 'एकभाकर चुलीवरची' हा नाविन्यपूर्ण उपक्रम अत्यंत उत्साहात राबविण्यात आला. मैदानावर मांडलेली चूल आणि त्यावरची खरपूस भाकरी अशा वातावरणात विद्यार्थ्यांनी स्वावलंबनाचे धडे गिरवले. आईच्या कष्टाची अनोखी प्रचिती. घरात आई दिवसभर राबून स्वयंपाक करणे, भांडी घासणे, घर स्वच्छ ठेवणे अशा अनेक जबाबदाऱ्या पार पाडत असते. तिच्या या कष्टाची जाणीव विद्यार्थ्यांना व्हावी हा या उपक्रमाचा मुख्य हेतू होता. सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी 20 जणांच्या गटाने एकत्र येत चक्क मैदानावर स्वतःचे तात्पुरते घर उभारले. विद्यार्थ्यांनी स्वतः चूल पेटवून त्यावर बेसन भाकरी, बिट्या, भाजी पोळी असा रुचकर स्वयंपाक बनवला. केवळ स्वयंपाकच नाही, तर आपल्या छोट्या घराला विद्यार्थ्यांनी आकर्षकरित्या सजवले देखील होते. मान्यवरांची उपस्थिती आणि कौतुक. या आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेच्या संचालिका विनाताई तोष्णीवाल यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध व्यापारी सुनील तोष्णीवाल, मुख्याध्यापक मनोहर कदम व गजानन तिखे उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा हा उत्साह पाहून सिद्धेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक उपेंद्र दुधगावकर, अनुप सोळंके, मयूर जोशी व अनेक पालकांनी भेटी देऊन चिमुकल्यांचे तोंड भरून कौतुक केले. असे ठरले विजेते. विद्यार्थ्यांच्या पाककलेचे आणि व्यवस्थापनाचे परीक्षण करून पुढीलप्रमाणे निकाल जाहीर करण्यात आला. प्रथम क्रमांक जगदंबा निवास, वर्ग आठवी. द्वितीय क्रमांक छत्रपती निवास, वर्ग आठवी. तृतीय क्रमांक अन्नपूर्णा निवास, वर्ग सातवी. शाळेतील सर्व शिक्षकांनी हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना मिळालेले स्वावलंबनाचे धडे त्यांच्या पुढील आयुष्यासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहेत.